पाच तारखेपासून ना सर आपण गेल्या पाच तारखेपासून समन्वय संघाच्या मार्फत आणि आता जगदाळे सरांच्या मार्गदर्शनाने पतंगे सर असतील रंगारी सर असतील अनेक शिक्षक सगळेच आपण इथे सगळे सगळ्यांच्या पुढाकाराने आंदोलन सुरू केलेलं आज पाच पासून तर आज वीस आलेले आहे तब्बल पंधरा ते सोळा दिवस झालेच आपण आझाद मैदानावर बसले आणि जे लोक पहिल्या दिवशी मला दिसले मी दहा तारखेला येऊन गेले अकराला येऊन गेले जे लोक त्या दिवशी दिसले तेच लोक आज पण दिसत आहेत मग मग बाकीच्या लोकांना काही गरज नाही असं मला वाटायला लागलंय पगाराची त्या टप्प्यामध्ये आपलं या अधिवेशनात अर्थसंकल्पात माझ्या मताने तुम्हाला घरी बसणाऱ्यांना टप्पा झाला असावा म्हणून सर ते इथे आलेले नाही त्यांना टप्पा मिळाला असावा आपल्याला मिळालेला नसेल असं त्यांना काहीतरी धारणा झालेली असेल किंवा मिळाला असेल म्हणून तुम्ही येत नाहीत का हे मला तुम्हाला या या माध्यमाने सांगायचं आहे अशी जर परिस्थिती असेल मी आज विरोधी पक्षनेता अंबादास दानवे साहेबांना विनंती करणार होती मागे पण विनंती केली दहा तारखेला के तुम्ही मला सर रंगारी जर बोलले की दया मी तुम्हाला सांगतो त्या दिवशी तुम्ही दानवे साहेबांना आझाद मैदानावर आणा हे वाक्य तुमचे होते मी आज सुद्धा ठरवलं की आता दानवे साहेबांना इथे आणू कारण की उरलेला जो निधी आहे शिक्षणाचा तो निधी तरी किमान आपल्याला वळता करून मुख्यमंत्री साहेबांच्या कोठ्यातून मिळावा म्हणून आपला हा सगळा प्रयत्न चालू आहे आणि त्याच्यासाठी मी दानवे साहेबांना भास्कर जाधव साहेबांना उद्धव साहेबांना अनेकांची या संदर्भात बोललेली होती की साहेब आपली भूमिका महत्वाची आहे कारण की आपण विरोधी पक्ष नेते आहात आपण जर सदनात लावून धरलं तर नक्कीच आमची मागणी पूर्ण होईल त्यावर ते बोलले होते की मी नक्की लावतो मध्यंतरी एखाद्या दोन जणांनी मेसेज बघितला तो आश्रम शाळेचा भीडचा विषय होता तो आपला शालेय पण त्यांनी या संदर्भात आंदोलन केलं पायरींवर बसले आणि आपल्याला हा प्रश्न सोडून घ्यायचा आहे असं त्यांनी मला सांगितलं आणि त्या दिवशी ते मला बोलले होते की तुम्ही सांगा आणि मी त्या दिवशी आझाद मैदानावर येतो असं दानवे साहेबांनी सांगितलं काल त्यांचे पी ए पतंगे सर असतील वरपडे सर असतील एक कॉन्फरन्समध्ये कदम सर आमचे यादव सर असतील कॉन्फरन्स मध्ये पी ए बोलले सगळ्यांचे पर की आम्ही उद्या मुंबईतच आहोत आम्ही आझाद मैदानावर येतो आणि मी ते बघण्यासाठी झाली होती आणि त्यांना आणण्याचा प्रयत्न पण आहे पण जोपर्यंत तुमची गर्दी दिसत नाही तोपर्यंत मी त्यांना इथे आणू शकत नाही आपले त्रेसष्ट ते चौसष्ट हजार शिक्षक आझाद मैदानावर पाहिजे होते कारण की आपली तेवढ्याची मागणी आहे पण तेवढे नाहीत तर किमान एक एक शाळेचे दोन दोन जरी धरले असते ना तरी माझ्या मताने इथे दहा हजार शिक्षक झाले असते आणि दहा हजार शिक्षक झाले असते तर नक्कीच या शासनाला या सरकारला नक्की कानात जे बोळे घातलेले जे आहेत ते आपल्याला म्हणजे उघडता आल्या असत्या पण त्या आपल्याला उघडण्यासाठी आपली गर्दीही महत्वाची आहे आणि मला या शासनाला सांगावं असं वाटतं अरे जे शिक्षक व्यवस्थित प्रामाणिकपणे आहेत वीस वीस वर्ष झालेत त्यांचे लेकर बाळ सोडून माझ्या माता भगिनी इतके दिवस बसून इथे आहेत तुम्ही त्यांच्याकडे तरी किमान बघितलं पाहिजे आमच्या सात पदवीधर सात शिक्षक आमदारांना याच माध्यमाने सांगायचं आहे तुम्ही जर झोपलेला असणार तर एक बहिणी जी तुम्हाला अर्थ हा काय जर तुम्ही झोपलेला असाल तर तुम्ही तुम्हाला आम्ही माफ करणार नाही मी चौदा ना चौदा आमदारांना आता या माध्यमाने सांगत आहे की तुमची गरज आहे तुम्ही आजाद मैदानावर आलं पाहिजे तुम्ही सदनात बांधलं पाहिजे संविधानाने संविधानाने अधिकार दिला होता पण आमच्या मतदानाने तुम्हाला तो अधिकार दिलेला होता आम्ही प्रत्येक घटकाने तुम्हाला मतदान केलं आम्ही मागे राहिलो पण तुम्हाला मतदान केलं आणि तुम्हाला निवडून आणलं आणि तुम्ही जर झोपलेलं असणार तुम्हाला जर आमच्या शिक्षकांचे पदवीधरांचे म्हणजे शिक्षक पदवीधरला पण शिक्षकच मतदान करतात आणि शिक्षकला सुद्धा शिक्षकच मतदान करतात म्हणून तुम्हाला जर आमचा विचार पडला असेल तर नक्कीच तुमच्या आमदारकीचा विसर आम्ही येणाऱ्या काळात तुम्हाला पाडणार आहोत की आपल्याला सगळ्यांना ठिकवून सांगायचं सा। आहे आणि तुम्ही सगळ्यांनी आपापल्या विभागाच्या आमदारांना एक सांगायचं आहे सा। जर तुम्हाला होत नसेल तर एक नैतिकतेच्या जोरावर तुम्ही राजीनामे तरी द्या राजीनामे राजी दिले आम्ही अपयशी ठरलो आम्ही गेल्या वीस वर्षापासून शिक्षक टाओ पडत आहे नऊ पासून शब्द निघाला पण आम्ही अनुदान देण्यास कॅपेबल नाही आम्ही अपयशी ठरलो अशा नैतिकतेच्या जोरावर तुम्ही तर राजीनामा द्या नाहीतर येणाऱ्या पिढ्या आणि येणारे लोक तुम्हाला माफ करणार नाहीत आमचे विद्यार्थी तुम्हाला विचारतील गाव तुम्ही शिक्षक आमदार होतात ना मग गाव तुम्ही पदवीधर आमदार होतात ना तर माझा शिक्षक आझाद मैदानावर माझा गुरुजन बसला होता त्यावेळेला माझ्या गुरुजनाला खायला नव्हतं त्यावेळेला तुम्ही प्रतिनिधी म्हणून नेमके काय करत होतात अशी विचारायची वेळ तुमच्यावर आणणार आहोत म्हणून तुम्हाला या माध्यमाने सांगणं आहे माझ्या शिक्षक बाबांना ते जितके दोषी आहात तितके आपण सुद्धा दोषी अवसार आपण सुद्धा संख्येने संके, ताकदीने नक्कीच आपल्याला न्याय मिळणार आहे मिळाला असता आणि तुम्ही सगळेजण अजूनही वेळ गेलेली नाही अजून दोन चार दिवस अधिवेशन आहे येणाऱ्याने गर्दी करा सगळेजण असतील शिक्षक शिक्षके तर सुद्धा चालणार आहेत कारण की ते सुद्धा अंशतः महिला भगिनी असतील त्यांनाही सांगा ताई आणि आपल्याला मी तर तुमच्याबरोबर सदैव आहे जगदा आणि सर आहेत जगदा सर प्रामाणिकपणे लढतात मी त्यांना आधीपासून बघितलेला आहे त्यांच्यावर विश्वास ठेवून आमच्यावर विश्वास ठेवून आझाद मैदान काढा मी तुमच्याबरोबर बर आहेत मी आता पुन्हा दानवे दादांकडे जाते आणि दानवे दादांना सांगते की दादा तुम्ही सत्न चाल प्रश्न लावून धरा ही विनंती करते आपल्या वतीने आणि नक्कीच शिवसेना उद्धव साहेबांची शिवसेना ही तुमच्याबरोबर आहे मी उपणेकर राज्याचे म्हणून तुम्हाला मी सक्रिय असा पाठिंबा जाहीर करते